Amravati येथे जिल्हा व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण विभाग व केशरबाई लाहोटी विद्यालयात जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले. पाहुयात त्याचीच एक झलक. यामध्ये पंच्याण्णव विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. विविध प्रकारचे तंत्र विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनात ठेवलेले आहेत. इलेक्ट्रिकल, घर बांधकाम, विद्युत चोरी शोधणे, सौर ऊर्जा प्रकल्प अशा विविध प्रकारचे मॉडेल विद्यार्थ्यांनी बनवून प्रदर्शनात ठेवल्याचं पाहायला मिळतंय.
आज जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय Amravati यांच्या वतीनं श्रीमती केशरबाई लाहोटी महाविद्यालय व श्री गणेशदास राठी कनिष्ठ महाविद्यालय Amravati यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा तंत्र शिक्षण प्रदर्शनीचे आयोजन श्रीमती केशरबाई लाहोटी महाविद्यालयाच्या सभागृहात जिल्हास्तरीय तंत्र शिक्षण प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनीमध्ये जिल्ह्यातील सर्व व्यावसायिक अभ्यासक्रमाचे, टेक्निकल हायस्कूलचे आणि बायफोकल महाविद्यालयाचे सर्व मॉडेल्स इथे ठेवण्यात आलेले आहे. जिल्ह्यातील एकूण पंच्याण्णव मॉडेल इथे ठेवण्यात आलेले आहे. त्यापैकी टेक्निकल ग्रुपमधून पासष्ट आलेले आहेत, कॉमर्स ग्रुपमधून आठ आलेले आहेत, अन्न व तंत्रशास्त्र या म विभागातून पाच आलेले आहेत, कृषी शाखेमधून अकरा मॉडेल्स इथे आलेले आहेत आणि पॅरामेडिकल ग्रुपमधून तीन आलेले आहेत. या मॉडेलचं निरीक्षण, प्रशिक्षण निरीक्षण करण्यासाठी आणि गुणदान करण्यासाठी बडनेर
या मॉडेलचा समाजामध्ये काय फायदा होईल?
हे मॉडेल याच्यासाठी आपण ठेवलेले आहे की जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं, व्यावसायिक अभ्यासक्रम आणि तंत्र शिक्षणाकडे आपला कल असावा या दृष्टीनं जिल्हास्तरीय ही प्रदर्शनी आयोजित करण्यात आलेली आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळते आणि टेक्निकल अभ्यासक्रमाच्या माध्यमातून काय काय रोजगाराच्या आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध होतात याविषयी मार्गदर्शन त्यांना मिळते.
काय नाव आहे तुमचं?